नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, त्याचबरोबर लासलगाव, विंचूर, देवळा येथील आजचे एकवीस मे दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव पाहूयात. आज कांदा बाजारभाव काय निघाला संपूर्ण माहिती पाहूयात. कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथून सुरुवात करूया. पिंपळगाव बसवंत येथे सव्वीस हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल आवक दाखल झाली. चारशेपासून दोन हजार रुपये आणि सरासरी एक हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल असा कांद्याला पिंपळगाव बसवंत येथे आज बाजारभाव मिळालेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथे उन्हा कांद्यासाठी तीन हजार एकशे चाळीस क्विंटल आवक दाखल झाली. तीनशे पन्नासपासून एक हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटल तर सरासरी एक हजार पाचशे रुपयेपर्यंत प्रति क्विंटल असा बाजारभाव येथे मिळाला. मनमाड येथे उन्हा कांद्यासाठी एक हजार क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून एक हजार सातशे अठ्ठ्याण्णव तर सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव मनमाड कृषी उत्पन्न बाजार समिती येथे मिळालेला आहे. येवला आंध्र येथे उन्हा कांद्यासाठी पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. तीनशेपासून एक हजार पाचशे साठ, त्याचबरोबर सरासरी बाजारभाव जो आहे तो एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा इथे आज बाजारभाव मिळालेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती येवला आंध्र येथे जास्तीत जास्त साडे पंधराशेपर्यंत कांदा विकला गेलेला आहे. तर.